नमस्ते मित्रांनो, आपण एका आज नवीन विषयावर चर्चा करणार आहे. 2 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. त्या निर्णयानुसार सध्या सेवेत असणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा ही कंपल्सरी सक्तीची करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही कंपल्सरी कोणासाठी आहे किंवा कोणत्या शिक्षकांना ही सक्तीची करण्यात आलेली आहे, कोणत्या शिक्षकांना सूट देण्यात आलेली आहे, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 2 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार सेवेत असणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा ही सक्तीची केलेली आहे. पण मित्रांनो, ही सक्तीची करत असताना त्याच जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने काही लोकांना त्यातनं रिलीफ दिलेले आहे. रिलीफ कोणाला दिली आहे ते अगोदर बघू आणि का रिलीफ दिली याच्याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, रिलीफ जे शिक्षक रिटायर होण्यासाठी 5 वर्षापेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे, म्हणजे रिटायरमेंटला 5 वर्षापेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे, अशा शिक्षकांना या TETतून वगळण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ कोर्टाने हे मान्य केलेलं आहे आणि जजमेंटमध्ये 216 नंबरच्या पॉईंटमध्ये एक त्यांचं वाक्य आहे की ते वाक्य असं आहे, असं आम्ही म्हणू शकत नाही की जे TET न देणारे शिक्षक आहेत त्यांच्या हातून तयार होणारे विद्यार्थी हे आपल्या आयुष्यामध्ये चमकू शकणार नाहीत किंवा ते घडू शकणार नाही, असं आमचं अजिबात म्हणणं नाही. परंतु सेवेत राहण्यासाठी तुम्हाला TET परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. परंतु काही गोष्टींचा विचार करून ज्यांची सेवानिवृत्तीला 5 वर्षापेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे अशा शिक्षकांना सुद्धा या CETतून मुक्त करण्यात येत आहे किंवा हे CET बंधनकारक त्यांच्यासाठी नाही. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की कोर्टाने सुद्धा या गोष्टीकडे सहानुभूतीपूर्वक नजरेनं पाहिले आहे. परंतु काही गोष्टी कोर्टाच्या समोर न गेल्यामुळं आणि ही केस कशा संदर्भात आहे ह्या गोष्टी आपल्या लोकांच्या समोर न आल्यामुळं हा सगळा गोंधळ उडालेला आहे. मित्रांनो, ही केस 2019 साली अल्पसंख्याक ज्या संस्था होत्या, उदाहरणार्थ मदरसा, या मदरसामध्ये किंवा इतर ज्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकाची नियुक्ती ही विदाऊट क्वालिफिकेशन किंवा विदाऊट TETची केली जात होती. आणि त्यामुळं शासनाने ज्यावेळेस TET compulsory केली त्यावेळेस त्या शिक्षण संस्थेतील शिक्षक किंवा त्या शिक्षण संस्था ह्या त्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की तुम्हाला जर सेवेत राहायचं असेल किंवा सेवेत यायचं असेल तर तुम्हाला TET परीक्षा ही सक्तीची उत्तीर्ण होणं सक्तीचं आहे. म्हणजे याचा अर्थ त्या संदर्भाने तो निर्णय दिलेला आहे. परंतु त्यांचा आर्ग्युमेंट आणखी चालू असल्यामुळं हा जो निर्णय आहे तो अल्पसंख्याक विभागा जी जी संस्था आहे त्यांना वगळून हा निर्णय दिलेला आहे. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की मित्रांनो, ज्यांना सेवेत यायचं आहे किंवा सेवेत राहायचं आहे पण कोणत्या बाबतीत जे त्या अल्पसंख्याक मदारसा शिक्षकांच्या उद्देशून हा निर्णय दिलेला आहे, त्यांच्या बाबतीत जर तुम्हाला सेवेत राहायचं असेल किंवा सेवेत यायचं असेल किंवा पदोन्नती पाहिजे असेल तर तुम्हाला TET परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. परंतु त्यांचा आणखी निकाल येणं बाकी असल्यामुळं किंवा त्यांचं आर्ग्युमेंट चालू असल्यामुळं हे 2019ची केस 2025मध्ये ह्याचा निकाल लागतो आणि तरीही त्या ज्यांनी केस टाकली होती त्यांचा निकाल राखून ठेवला जातो आणि इतरांसाठी हा निकाल दिला दिला गेलेला आहे. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर काही गोष्टी न आल्यामुळं किंवा ज्या अर्थी सुप्रीम कोर्टानं 5 वर्षापेक्षा कमी कालावधी असणाऱ्या, रिटायरमेंटला कमी कालावधी असणाऱ्या शिक्षकांना रिलीफ दिली आहे, त्याचप्रमाणे रिव्ह्यू पिटिशनमध्ये ज्या शिक्षकांची नियुक्ती ही TET परीक्षा कंपल्सरी होण्याच्या अगोदर झालेली आहे, TET परीक्षा ज्यावेळेस TET परीक्षा कंपल्सरी करण्यात आली त्याच्या अगोदर जर या शिक्षकांची नियुक्ती झाली असेल, म्हणजे 3 सप्टेंबर 2001 ते त्याच्या अगोदर ज्यांची नियुक्ती झाली त्यांना TET परीक्षा त्यावेळेस नव्हती, किंवा 3 सप्टेंबर 2001 ते 23 ऑगस्ट 2010पर्यंतसुद्धा TET परीक्षा महाराष्ट्रामध्ये नव्हती. त्याच्या अगोदर निवड मंडळ होते. निवड मंडळानंतर त्यानंतर तुमच्या मेरिट लिस्टनुसार D.Ed च्या मार्कानुसार तुमची एक गुणवत्ता मेरिट लिस्ट तयार केली जात होती आणि त्यानुसार हे सर्व निवड केली जात होती. त्यावेळेस TET परीक्षा नव्हतीच. मग अशा शिक्षकांनासुद्धा या TET परीक्षेतून रिलीफ मिळू शकते. केव्हा? तर ज्यावेळेस ते रिव्ह्यू पिटिशन आपण दाखल करू आणि रिव्ह्यू पिटिशन दाखल केल्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर हे जे मुद्दे आहेत त्यावेळी ह्या मुद्द्यांची ज्यावेळेस आपण त्यांच्यासमोर मांडू त्यावेळेस नक्कीच त्यातनं त्याला रिलीफ मिळू शकते. आणि कोणासाठी ही कंपल्सरी आहे? तर 23 ऑगस्ट 2010 ते त्यानंतर पुढं जे लागू झालेले आहेत, जे शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही TET परीक्षा उत्तीर्ण होणं सक्तीचं आहे. पण मित्रांनो, 2013 नंतर किंवा 2010 नंतर महाराष्ट्रामध्ये TET परीक्षा ही सक्तीची करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार जवळजवळ सर्व शिक्षण संस्थांमध्ये किंवा जिल्हा परिषदा, महानगरपालिका सर्व ह्याच्यामध्ये ही TET compulsory करण्यात आलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एवढा गोंधळ म्हणजे प्रॉब्लेम येण्याची शक्यता कमी आहे. महाराष्ट्र शासनानं सुद्धा या संदर्भात मार्गदर्शन मागवलेलं आहे आणि या संदर्भात जास्तीत जास्त शिक्षकांना रिलीफ कशी देता येईल याविषयी चर्चा करून सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट सादर करण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केलं जात आहे.
मित्रांनो, या निर्णयामुळं जो काही शिक्षकांमध्ये गोंधळ उडाला आहे त्या बाबतीत मी काल एक व्हिडिओ बनवला होता, पण त्या व्हिडिओच्या खाली अशा कॉमेंट आल्या की तुम्ही TET pass होऊ शकत नाही, तुम्ही हे होऊ शकत नाही, तुम्हाला भीती वाटते, आम्ही TET pass होऊन 10 वर्ष झालो. मित्रांनो, मला साध्या सोप्या सरळ भाषेत त्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठमोठे IPS तयार करणारे शिक्षक आम्ही आहोत. त्यामुळं TET परीक्षा पास होणं हे इतकं मोठं चॅलेंज नाही, पण ह्या दररोजच्या शैक्षणिक धावपळीमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता टिकवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील किंवा अशैक्षणिक कामं असतील किंवा वयोमान असेल किंवा त्या विषयाची काठिण्य पातळी वाढल्यामुळं, या सगळ्या गोष्टीमुळं आणि जर ती परीक्षा आत्ता शिक्षक 2 वर्षामध्ये जर हे करू शकले नाही, पास होऊ शकले नाही, तर त्या शिक्षकाची सामाजिक आणि मानसिक हानी होऊ शकते आणि त्याचा अध्यापनावर परिणाम होऊ शकतो. म्हणून ही परीक्षा पास करणं ही एवढी मोठी गोष्ट नाही. त्यासाठी एक 6 महिने रजा काढली किंवा चांगला कंटिन्यू अभ्यास केला तर ही परीक्षा नक्की आम्ही पास होऊ शकतो. परंतु या सर्व गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ शकतं आणि शिक्षकांची बरेच जे वयोवृद्ध शिक्षक आहेत, ज्यांना आजारपण आहे, ज्यांना या इतर गोष्टी आहेत, जसं तुम्ही 5 वर्षापेक्षा कमी कालावधी असणाऱ्या शिक्षकांना रिलीफ देता तसं इतर शिक्षकांनासुद्धा तुम्ही ह्यातनं रिलीफ देणं माननीय सुप्रीम कोर्टानं गरजेचं होतं. परंतु रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या शिक्षक संघटना या रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून सरकारच्या समोर हे म्हणणं मांडतील आणि नक्कीच माननीय सुप्रीम कोर्ट न्यायदेवता ह्या सगळ्या शिक्षकांना न्याय देईल एवढी माझी अपेक्षा आहे. तुम्हाला याबद्दल तुमची मतं काय असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.